नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sheti mala यूट्यूब चॅनलवर. sheti mala यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्या अनुषंगाने मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी तुम्हाला पाच सहा दिवसापूर्वी एक उळ्यासाठी किंवा बुरशीसाठी, उळ्यावर मर रोगासाठी एक उपाय सांगितला होता. तो उपाय मी सुद्धा केला आणि त्याचा रिझल्ट आज मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो, घेऊन आलेलो आहे. कारण आपण जे पण व्हिडिओ टाकतो या यूट्यूब चॅनलवर सर्व मी स्वतः प्रयोग करून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मी तो व्हिडिओ केल्यानंतर तो व्हिडिओ काय, तो व्हिडिओ कोणता होता ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही पुन्हा पाहू शकता. तर मी असा व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये सेम कांद्याचं रोप आहे, तर ते रोप एकदम मरताना दिसत होतं, एकदम जमिनीला टेकलेलं होतं. आजची त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर आज ते एकदम उभं राहताना दिसतंय. म्हणजे चांगल्या पद्धतीने तुमच्या डोळ्यासमोर मी आज घेऊन आलेलो आहे की चांगल्या पद्धतीने ते सुधारलेलं आहे. कारण एवढं महाग उन्हाळी कांद्याचं रोप आहे, ते असं खराब झाल्यामुळे आपलं भरपूर पैसे वाया गेले असते. त्या अनुषंगाने मी जो उपाय केलेला आहे त्या उपायाचा रिझल्ट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर हा मी उपाय सांगितला होता. मी माझे तीन चार प्लॉट आहे उळ्याचे, कांद्याच्या रोपाचे, तर ते तीन चार प्लॉट तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण मी उपाय स सहित तुमच्याबरोबर आलेलो आहे. तर माझा हा दुसरा प्लॉट आहे जो जो मी तुषार सिंचनावर केलेला आहे. तर हा प्लॉट जर तुम्ही पाहिला तर या प्लॉटची आजची परिस्थिती अशी आहे की ते मर रोग तो परिपूर्ण थांबलेला आहे, पण उळे एकदम काळेशार झालेले आहे. कारण पशुरा गोल्डमध्ये ताकद आहे की ते उळे काळेशार, तुम्ही पाहू शकता की कांड, उळ्याचं जे कांड आहे ते पण व्यवस्थित पद्धतीने बनलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने मी प्रयोग करत असतो, कारण उन्हाळी कांद्याचे उळे भरपूर प्रमाणात भरपूर लोकांचं मर रोगाने खूप लोक त्रासलेले होते. त्यामुळे मी हा मी सुद्धा खूप त्रासलेलो होतो. मी हा उपाय केला, त्यानंतर उळे एकदम काळेशार आणि मर रोग तर बिलकुल थांबलेला आहे. तर जे मर मरत होते ते उळे, ते रोप ते सुद्धा परत जोमाने उठायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता, हा तुम्ही माझा तिसरा प्लॉट आहे. आता हा आठ दिवसावर लावायसाठी आहे. तुम्ही कांड पाहू शकता, एकदम एकदम व्यवस्थित पद्धतीने त्याचं कांड बनलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने ते रोप बनलेलं आहे. जवळजवळ पंधरा ते वीस किलो मी पूर्ण उळे, तुम्ही उळे मुळ्या पाहू शकता, एकदम पांढऱ्या शुभ्र आणि जोमात उळ्याच्या म्हणजे कांद्याच्या रोपाच्या मुळ्यासुद्धा भारी झालेल्या आहेत. तर असा हा माझा प्लॉट आहे. तर मी तीन चार पद्धतीने लावला आहे. मी एक रेनपाईपवर लावला आहे, एक तुषार सिंच तुषार सिंचनावर लावला आहे आणि तिसरं म्हणजे मी गादे म्हणजे वाफ्याने पाणी भरतो, ते तीन पद्धतीने लावलं आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीने जर उळे जगलं, रोप जगलं तर आपल्याला फायदा होऊ शकतो. तर हे तिघं पर्याय, तिघं चौघं प्लॉटवर मी ते जो मी तुम्हाला उपाय सांगितला होता, पशुरा गोल्ड प्लस ब्ल्यू कॉपर एकत्र मिसळून टाकायचं आहे, तर त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. पहा तुम्ही एकदम एकदम व्यवस्थित पद्धतीने त्याला अजून एक पाणी भरल्यानंतर मला हा मी हे लावणार आहे उन्हाळी कांदा. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊनच येईल की उन्हाळी कांदा अजून सात ते आठ दिवसात मला लागवण करायची आहे.
हा तिसरा चौथा माझा प्लॉट म्हणजे हा हा प्लॉट आहे, रेन पाईपवर लावला आहे. एकदम चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटी उळ्याची पहा तुम्ही, कांद्याचं रोप एकदम चांगल्या पद्धतीने जगलेलं आहे आणि एकदम काळशार उळे झालेलं आहे. पहा तुम्ही, एकही कांद्याचं रोप वाया जाणार नाही अशा पद्धतीने हे जगलेलं आहे. एकदम व्यवस्थित प्रमाणात याला मी दररोज सकाळी पाणी देत असतो, जेणेकरून दव पण खाली पडते, झटकले जाते. आता दव तर कमी पडते, पण तरी त्या पद्धतीने मी दव येईल अशा त्यामुळे मी रेन पाईप केलेला आहे. तर पहा तुम्ही किती काळशार उळे आहे. तर असेच मी व्हिडिओ तुम्हाला मी सांगितलं होतं की मी जे रिझल्ट उपाय करेल त्या उपायाचा मी रिझल्ट चांगला असेल किंवा वाईट असेल तुमच्यासमोर घेऊन येईल. तर अशा पद्धतीने मी तो उपाय आज मला एक आपल्या मित्राने कमेंट केली होती की तुम्ही तुम्ही जे केलेलं आहे त्याला त्याचा उपाय सांगा आम्हाला, किंवा तुम्हाला फरक पडला का ते सांगा. तर मी असं केलं होतं, त्यामुळे अशा पद्धतीने ते उळे एकदम जोमात झाले. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.